मंगळवेढा तालुक्यातील मरवडे येथे खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. मंगळवेढा प्रतिनिधी. खेळ पैठणीचा कार्यक्रम मोठ्या आनंदात आणि माता भगिनींच्या उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न झाला. त्यातून त्यांना मिळणारा आनंद हाच मी आशीर्वाद मानतो, असे प्रतिपादन विठ्ठल सहकारीचे चेअरमन अभिजित पाटील यांनी केले. मंगळवेढा तालुक्यातील मरवडे येथे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या वतीने खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी बक्षीस वितरण समारंभात विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील बोलताना म्हणाले, संसाराची जबाबदारी पेलून अविरत कर्तव्य पार पाडणाऱ्या माता भगिनींना विरंगुळ्याचे आणि एकत्रित आनंदाचे काही तास मिळावे यासाठी या अभिनव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. यास मिळणाऱ्या उत्स्फूर्त प्रतिसाद आणि सर्व वयोगटातील सहभाग यामुळे प्रत्येक गावात हा कार्यक्रम यशस्वी होत आहे. खेळ पैठणीचा या कार्यक्रमाला मरवडे येथे उत्स्फूर्त प्रतिसाद. शेकडो महिलांनी विविध खेळामध्ये सहभाग घेतला आणि उत्कृष्ट संयोजनातून विलक्षण आनंदाचे वातावरण निर्माण झाले. या सर्व खेळामध्ये प्रथम क्रमांकाच्या विजेत्या सौ अश्विनी नागेश मोरे, द्वितीय सौ मनीषा अतुल गवळी, तृतीय सायली बालाजी पवार तर सौ सुजाता दशरथ गणपाटील या चतुर्थ क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. सर्व विजेत्यांना आकर्षक पारितोषिके अभिजित पाटील यांनी वितरित केली. कार्यक्रमाचे निवेदिका मोनिका जाजू यांनी केले. यावेळी मरवडे येथील सरपंच पूनम मासाळ, उपसरपंच दीक्षा शिवशरण, माननीय सरपंच दादासाहेब पवार, दामोदर घुले वस्ताद, दादासाहेब वगरे, साहेबराव पवार सर, डॉक्टर माणिक पवार, प्राचार्य हेमंत वगरे, सुभाष भुसे sir, Sambhaji Ronge sir, Ambadas Pawar sir, doctor Ajit Dange, Subhash Shivsharan, Nikhil Kulkarni, Mali sir, Kashi sir, Govind Chaudhari, Basavaraj Endse, Ratilal Kengar, Shahaji Pawar sir, Shrikant Melge sir, Vilas Kale, Samadhan Jadhav यांच्यासह मरवडे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. D T news Mangalvedha.